हॅलो फ्रेंड, मी ज्योती, ज्योती किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण हलवाई स्टाईल रसगुल्ला तेही रव्यापासून किंवा सुजीपासून बनवणार आहे. असे हे एकदम परफेक्ट आपले रसगुल्ले बनवून तयार होतात. कढई प्रथम आपण गरम करून घेऊ आणि त्यात थोडंसं पाणी घालून घेऊया, म्हणजे आपलं दूध खाली लागणार नाही. आणि आपल्याला 2 वाटी दूध घालायचं आहे यात, ज्यात आपल्याला रवा व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला फक्त सुजीचा करायचा आहे, त्यामुळे रवा हा पूर्णपणे शिजवूनच घेतला पाहिजे. हे 2 वाटी दूध घातलं आहे. आता ह्याला थोडं गरम झालं की मग ह्यात आपण ज्या वाटीनं दूध घातलंय त्या वाटीनंच रवा घ्यायचा आहे आणि तो घालून त्यात व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. हे पहा, दूध आता आपलं गरम झालं आहे. त्यात आता ही सुजी घालून व्यवस्थित असं रवा आपल्याला एकसारखा हलवायचा आहे, जेणेकरून त्याच्या गुठळ्या पण होणार नाहीत आणि ते व्यवस्थित असं शिजलं जाईल. आपला शिजून त्यात घट्ट झाला आहे. आपल्याला फक्त चवीनुसार आपल्याला त्यात थोडंसं साखर घालायची आहे. तुम्हाला घालू वाटलं तर घाला, नाहीतर तुम्ही स्किप करू शकता. एक साधारण पाव चमचा किंवा पोह्याचा एक मोठा चमचा भरून त्यात मी साखर घातली आहे. आणि तुमच्याकडे असेल तर तूप घाला किंवा तुम्ही तेलही घालू शकता. त्यात एक चमचा तेल घातला आहे छोटा. आणि हे आता व्यवस्थित आपल्याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे सर्व त्यात विरघळलं जातं व्यवस्थित. अशा प्रकारे साखर तेन विरघळून घ्यायचं आहे. आता कढई आपण उतरून घेऊ आणि पाक करायला ठेवूया. आता कढई गरम झाली आहे. यात आपण 1 वाटी साखर घालू. ज्या वाटीने आपण रवा तेन घेतला आहे त्याच वाटीने आपल्याला साखर घालायची आहे आणि त्याच मापाने आपल्याला 1.5 ते 2 ग्लास आणि 2 वाट्या पाणी घालायचं आहे. आता हा पाक तयार करण्यासाठी ठेवून देऊ आपण. तुम्हाला हवा असेल तर वेलदोडे तुम्ही असे चेचून घालू शकता किंवा त्याची पूडही करून घालू शकता. मी असे थोडं अर्धबोबडं करून घातलं आहे, जेणेकरून त्याचा वास चांगल्या प्रकारे त्यात मिक्स होईल. आता पाक तयार होईपर्यंत आपण जे पीठ शिजवून घेतलं आहे त्याला आता आपल्याला मळून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे पहा, त्याला अशा प्रकारे आपल्याला मळून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचे व्यवस्थित असं गोळं होतील. जास्त गरम असताना मळायचं नाही, थोडं थंड होत आलं की ह्याला मळून घ्यायचं, म्हणजे आपल्याला गोळा बनवताना व्यवस्थित असं त्याचं डो तयार होईल. सुजीचा हा रसगुल्ला खायला खूप छान आणि हलवाई स्टाईल बनतो आणि बनवायला देखील खूप सोपा असा आहे. कमी साहित्यात घरात बनवता येतं आपल्याला. हे पहा, अशा प्रकारे ह्याचा गोळा बनवून घेऊ. आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं त्या मापाने तुम्ही त्याचा गोळा बनवून घ्या. हे पहा, जरासुद्धा फुटत नाही.